जेवायला दे मला.
तुमच्यासाठी आयतं ताट करून ठेवत नसते मी, कळलं का? बाहेर खाते ना तर बाहेरच खात जावा. तुमच्यासाठी करून ठेवायला काही मी मोकळी नाहीये.
ताट आणि ती आणलं ताट.
तिला तसं करू नका. जात्या आणि वर लागण आरू ये इथं.
काय झालं, लागलं का? बरं जा.
सांगा लेकराला रडवा नुसतं सदा ना कदा.
तुझ्यामुळे झालंय सगळं.
माझ्यामुळं नाही झालंय.
दादा वडापाव दे दोन पार्सल आणलाय आणलाय. तर मित्रांनो मी आता वडापाव घेतले पार्सल, कारण तर मला माहिती आहे घरी गेल्यानंतर सकाळी जेवणावरून भांडण चालते आपले. तर जेवणावरून भांडण चालते, त्यामुळे मी आता वडापाव घेतले ते. आता पण मला माहिती आहे जाणून बुजून रितूने माझ्या नावाचा स्वयंपाक केला नसेल, त्याच्यामुळे मी आता मला खायला वडापाव घेतली ती. तर आता आई गेल्यानंतर कशा हाल असते ते तुम्हाला दाखवायचे होते. आता मी घरी गेल्यानंतर मुद्दामून जाणून बुजून तिला अं, हे मागणार, काय म्हणतात त्याला, जेवायला मागणार. त्या टायमाला तिची रिॲक्शन बघा फक्त. ती जेवायला तर मला वाढत नसते अजून, ती मला जेवायला देणार नाही मला चांगलं माहिती आहे. पण तिने माझ्या नावाचा स्वयंपाक पण केला नाही, त्याच्यामुळं परत माझा डबल थंडीचा हेलपाटा नको गावात म्हणून त्याच्यामुळे मी आत्ताच वडापाव घेतली. तर पुढे तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ बघा, रितूची रिॲक्शन नुसतं बघा, तिला जेवायला मागितल्यानंतर ती कसं रिॲक्शन देते. तर मित्रांनो मी आता घरी आलोय. तर घरी आल्या आल्या पहिल्यांदा बघितलं की रितू बाहेर जेवण करत बसली. म्हणजे तिने मला म्हणजे मी आलोय तिला त्या गोष्टी काय फरक पडला नाही. अजून मी वडापाव आणले, ती मी वडापाव तिथं बाहेरच ठेवले, म्हणजे तिने अजून ती वडापाव आणलेले बघितले नाहीत. पण आता मी काय करतो, ती जेवायला बसली, आता बघू किती म्हणजे मी तिला म्हणून नाही मला जेवायला दे हे कर, आणि ती पण मला काय म्हणजे आल्यानंतर काय बोलली नाही. तुम्हाला दाखवतो एकच मिनटं. तर तुम्ही बघू शकता ती इथं जेवायला बसली. तर आता मी काय करतो, इथनं घरातनं घरातनं ताट उचलून घेऊन जातो आणि ताट उचलून घेऊन जातो इथं मी कॅमेरा लपवून ठेवतो. तिचे रिॲक्शन नक्की बघा. अजून तिचं म्हणजे भावना होती काय किंवा मला जेवण देण्याची, आपला नवरा सकाळपासून जेवला आहे का नाही ही त्या गोष्टीचं तिला भान राहते का नाही बघा फक्त. कारण तर इतकं दिवसभर काम राब राब राबायचं, ह्या ठिकाणी जर का माझी आई असती ना तर माझ्या आईने शंभर टक्के म्हणजे मी बाहेर आल्या आल्या मला आई डायरेक्ट म्हणते हातपाय धु भैया अजून जेवायला ये. कसं आहे ना आई मला आता तुझी तुझी गरज आहे, तू जर काही इथं असती ना तर माझं एवढं हाल झालं नसतं, आज तू इथं नाही आहे म्हणून माझं एवढं हाल व्हायला लागलं. कारण तर अशी बायको कोणाला भेटू नये ही मी म्हणजे देवाकडे प्रार्थना करतो की बाबा एवढं पण नसते झाली ती माझ्याकडनं चुकी, आमच्या दोघांची भांडण झाली ती, पण तिने एवढं तर समजून घ्यायला पाहिजे होतं बाबा की एवढं टोकायला नसतं नाही, जेवणावर कुठला राग काढायचा नसतो, कारण तर माणसाच्या जेवणावर राग काढून काय उपयोग आहे. आता पण ती खुशाल जेवत बसली, मी इतक्या उशीर झाला आत येऊन थांबलोय, तिला म्हणजे काहीसुद्धा फरक पडत नाही, ती त्या गोष्टीकडे लक्ष पण दिलं तिला, मी आलोय काय गेलोय काय काय त्या गोष्टीचा फरकच पडत नाही. आता बघू इथनं ताट घेऊन जातो, बघू ती जेवायला देते का. घेतलं मित्रांनो ताट, आता कॅमेरा तिथं हाईड करून ठेवतो, लपवून ठेवतो, म्हणजे तिचे कॅमेरा लपवल्यानंतरच तिची रिॲक्शन कळतील तुम्हाला नक्की.
रितू जेवायला दे मला.
तुमच्यासाठी आयतं ताट करून ठेवत नसते मी, कळलं का? बाहेर खाते ना तर बाहेरच खात जावा, तुमच्यासाठी करून ठेवायला काही मी मोकळी नाहीये.
ताट आणि ती आणलं ताट.
तिला तसं करू नका. जात्यात आणि वर लागणार हो ये इथं.
काय झालं, लागलं का? बरं जा.
सांगा लेकराला रडवा दिसतं सदा ना कदा.
तुझ्या मुळे झालंय सगळं.
माझ्यामुळं नाही झालंय.
गप, गप.
ह्याच्या आधी पण मी तुमच्यासाठी स्वयंपाक करून ठेवायची, तुम्ही यायचे का खायला? काय म्हणायचे, बाहेर खाऊन आलो म्हणून. आणि ती शिरा मग दुसऱ्या दिवशी मी खायची.
गप. बरं चल ये. थांब ताट घेतो.
तिला टाटा आण म्हणून म्हटलं नसतं तरी झालं असतं एवढं.
अरे तू मला जेवायला वाढ, मला भूक लागली. मी सकाळपासून काय खाल्लं नाही. काय माझ्या अन्नात पोटाचा घास, माझ्या अन्नात पोटाचा म्हणजे पोटात माझ्या अन्नाचा कण पण नाही एक पण.
मी मी एक शब्द तुम्हाला किती वेळा बोलू, एकदा बोलायला कळत नाही तुम्हाला.
मला काय माहित नाही, मला जेवण दे.
मी देत नसते, मी फक्त आहे ना आरूसाठी करणार, माझ्यासाठी करणार. तुमचं तुम्ही बघा, मला माझं बघू द्या.
अगं सगळ्यावर राग काढ, पण जेवणावर राग काढू नको.
तुम्ही कसं राग काढता, पार कानाखाली वळता की तेव्हा दिसत नाही का तुम्हाला? हा हो काढणार, मुद्दामून नाही करत मी, जाणून बुजून नाही करत.
कानाखालीचा विषय वेगळा झाला, तू जेवणावर राग काढ राहिली, मुद्दा पण करायला लागली. तू ह्या गोष्टी सगळ्या जाणून जाणून बुजून करते.
तुम्ही माझ्यासोबत नीट वागत नाही म्हणून करते. काय तुम्ही माझ्यासोबत तसं वागताय म्हणून मी तसं करते. सगळं ऐकलं पाहिजे, दुसरं काय
कसं एकटीचं जेवण तर जाते.
जाणार की स्वतःच्या हाताने केलं म्हटलं जातं जेवण. तुमच्यासारखं आई तर कोणाला म्हणत नाही जेवायला दी म्हणून.
आयतं नाही काम करून येतोय, जी खाते ना ती माझ्या जीवावर बसून खाते.
काम करता का आता खाल्लेलं पण?
काय
हा
तू माझ्या नावाचा स्वयंपाक का केला नाही मला ती सांग पहिलं.
मी तुम्ही घरात जेवण करत नाही म्हणून मी करत नाही तुमच्यासाठी.
अगं एवढं पण आत्ती मुद्दाम केलं करू नको. एकतर भांडण करून माझ्या आईला घालवलं ती घालवलं, अजून आता आता मला कळतं की माझी आई नसल्याचं काय माझं हलवायला लागलंय ती.
मी तुमच्या आईला घालवलं, मी घालवलं तर तुमची काम,
मग तूच घालवलं, तुझ्यामुळे तर माझ्यावर गेली. असं मी आलो ना कामावर आलो ना, असं मला जेवायला असायचं. पण हे हाल जीव ना बाहेरचं खावं लागतंय, वडापाव खाऊन जी जगतोय ना ती तुझ्यामुळे माझ्यावर दिवस आले ती.
मग मी काय करू त्याला? होय हा माझ्यामुळं नाही, तुमच्यामुळं. जी तुम्ही माझ्यावर खोटे खोटे आरोप केले, मला मारहाण केलं म्हणून तुमच्यावर ही दिवस आहेत, कळलं का?
काय खोटं खोटं मारहाण केलं तुला?
हा जी खोटं खोटं बोलत होते ना तुम्ही, नीट जरा काय नीट बुवा हे करा.
ते असलं हात खाली घेऊन बोल, हात खाली घेऊन बोलत असलं.
आणि मारहाण करताय ना, आताच दिसतंय की किती मारहाण करताय ती.
तुम्हाला जेवायला वाढ काय तुला मी अजून नीट सांगतोय, तू पण नाही जेवण करायचं, तू पण नाही जेवण करायचं,
नाही वाटत मी का तुम्ही आणून दिलेलं नाहीये, नाही तुम्ही आणून दिलेलं नाहीये.
नाही करायचं तू पण जेवण. मा ती आमच्या घरातच खायला लागली तू, नाही करायचं जेवण.
लय आरती करू नका काय.
मग काय झालं, काय झालं, लागलं का? ये काय लागलं, कशाला ताटी करत बसली? बरोबर
आणून ठेवलं की टाट, ती टाटासोबतच खेळणार मग.
हम्म, गप चल. हम्म, गप. हम्म, गप.
या इकडं या. पाणी प्यायचं का?
हे माहित होतं मला हे असंच होणार आहे.
हम्म. होणार असंच. मी कशासाठी करू? मी काही मोल करणे करून ठेवलंय का तुम्ही? रोज रोज एकच शब्द बोलायला होता. मी करत नसते तुमच्यासाठी जेवण बिवण काय. स्वतः आहे ना, स्वतः स्वतः बघा आणि मला माझं बघू द्या. मी फक्त करते ते ह्या हिच्यासाठी करते बस. लय झालं तुमचं.
म्हणजे तुला नवऱ्याचं काय तुला घेणं देणं नाही, नवरा उपाशी राव मरू काय पण हो तिकडं, काय घेणं देणं नाही आपल्याला.
नाही घेणं देणंच नाही. ज्या नवऱ्याला बायकोची किंमत नाही त्याला बायकोचं किती काय काय बोलून बसले तुम्ही व्हिडिओ मध्ये, त्या नवऱ्याचं काय होतं ठेवून काय झालं गेलेला तो विषय काय सोडून देऊ?
अगं झालं गेलं ती विषय सोडून, झालं गेलं ती विषय सोडून,
हा तुम्ही प्रत्येक वेळा काय ना काहीतरी करणार.
तू या सगळ्या गोष्टी जाणून बुजून करते ही मला चांगलं माहिती आहे.
मी जाणून बुजून तुम्हाला काय वाटायचं ती वाटून द्या.
काय
तुम्हाला कधी माझ्याबद्दल चांगलं वाटलंय का जे आज वाटल?
अगं जी बाई जेवायला देत नाही मला तिच्याबद्दल काय चांगलं वाटायचं?
अहो तीच बाई तुम्हाला पार रात्रंदिवस काय पाहिजे ती खायला करून देत होती आणि त्याच बाईचं तुम्ही आहे ना हा ही शब्द म्हणायला लागले कधी केलं तू माझ्यासाठी.
कधी दिलं?
मग आता ही तुम्हाला म्हणताय ना तुम्ही मी तुमच्यासाठी कधी काही केलं नाही तर आज पण काही करत नसते मी तुम्हाला.
अगं केलंच नाही, काय करायचं राहिलं?
हा करतच नाही, करतच नाही.
स्वतः जेवण करून बसली की.
ह्याच्या आधी करत नव्हते तर आता पण करणार नाही. लय बोलू नका. हम्म जाऊ दे पप्पाला. तू लागलं ना डोक्याला? कुठं लागलं दाखव, कुठं लागलं बाबू?
मला माहित होतं माझ्या नावाचं काय करणार नाही, त्याच्यामुळे मी
हम्म पण मुद्दामून भांडण काढणार, मुद्दामून ऋतू जेवायला बसली तर तिला चार घास सुखानं खाऊ देणार नाही, किरकिर करूनच चालणार.
बरं खाणार आहे का? काय वडापाव
नको मला. काय काय
धर खा नको. तर मित्रांनो तुम्हाला मला हेच दाखवायचं होतं की बाबा लव्ह मॅरेज तुम्ही करू नका, कारण तर लव्ह मॅरेज केल्यानंतर ही अशी हाल असते ती. कारण तर कुणाला आपलं घेणं देणं नसते, आपली आई असते ना तर आपल्या आईलाच आपली काळजी फक्त. बघितलं इथं बायको स्वतः जेवण स्वतः केलं, अजून इथं मला वडापाव खाऊन दिवस म्हणजे काढावं लागायला लागली ती.
ही बघ दाखवा.
पण तुम्ही आता लव्ह मॅरेज करताना ही चूक करू नका, कारण तर मी जी चूक केली ना, मी मला त्या गोष्टीचा आता पश्चाताप होतोय. तर तुम्ही तर ह्या गोष्टी करून आम्हाला एवढं वाटतं.
अहो.